बघा मित्रांनो, ही आहेत ती फुले मी तुम्हाला दाखवत आहे. ही पांढरी शुभ्र फुले लहान लहान आहेत आणि त्या फुलांच्या आधीमध्ये. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी माझ्या स्कूटीवरून प्रवास करत करत सह्याद्रीच्या पठाराच्या वरती आलेलो आहे आणि ज्या ठिकाणी मी उभा आहे हा निसर्ग तुम्हाला दिसत आहे, हे सह्याद्रीचे मसाई पठार आहे. या पठाराचे नाव मसाई पठार का पडले? कारण या पठाराच्या वरती मसाई देवीचे मंदिर आहे, त्यामुळे या पठाराचे नाव मसाई पठार आहे. आणि पन्हाळगडावरून विशाळगडापर्यंत जाण्यासाठी जो मार्ग आहे तो ह्या पठारावरूनच जातो. आणि वरती येण्यासाठी मला कुठेही पक्का रोड भेटला नाही, जनावरांच्या रोडने कच्च्या ट्रॅकने मी वरती आलेलो आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर मला एकदम छान आणि लय भारी वाटलं मित्रांनो. बघा, सर्वत्र तुम्हाला जनावरं दिसतील, हे हिरवेगार गवत खाण्यासाठी आलेले आहेत. खाली गावे आहेत, त्या गावातील माणसे जनावरे चारण्यासाठी वरती आलेले आहेत. आणि या ठिकाणी एक असा प्रदेश आहे, त्या ठिकाणी सर्वत्र पांढरी शुभ्र फुले फुललेली आहेत. खूप दूर जावं लागतं, तिथंपर्यंत जाण्यासाठी आपल्याला स्कूटीवरून प्रवास करत जायचं आहे. तिथे जाऊन बघायचे आहे ही फुले कसले आहेत आणि एवढ्या दुरून एवढी सुंदर दिसत आहेत, तर जवळ गेल्यावर कशी दिसतात हे देखील बघायचं आहे. तर मित्रांनो, अशा सह्याद्री पठारावरती आल्यानंतर आपल्याला खूप काही अनुभवायला मिळतं. गार हवा, सर्वत्र हिरवेगार गवत आणि हा प्रदेश एकदम सपाट आहे. बघीन तिकडे सपाटच सपाट इलाका आपल्याला बघायला मिळतो. अशा या सुंदर निसर्गामध्ये आपण आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे हे सह्याद्रीचे मसाई पठार कसे आहे आणि या पठारावरती जी फुले फुललेले आहेत तो प्रदेश कसा आहे आणि ती फुले कसली आहेत, तिथे गेल्यानंतर आपल्याला हे सर्व काही बघायचं आहे. तर चला मित्रांनो, स्कूटीवरून प्रवास करत जाऊया आणि पांढरी शुभ्र फुले आणि हे सह्याद्रीचे मसाई पठार बघूया. बघा मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, या मसाई पठाराच्या वरती कच्चा रोड आहे, म्हणजे पायवाट आहे आणि या पायवाटेने जनावरे चरण्यासाठी वरती येतात. आता मी तुम्हाला एक असा प्रदेश दाखवणार आहे ज्या ठिकाणी सर्वत्र पांढरी शुभ्र फुले फुललेली आहेत. बघा, समोर तुम्हाला पांढरी शुभ्र फुले दिसत असतील, त्या ठिकाणी आता आपण जायचं आहे आणि तिथे जाऊन बघायचे आहे निसर्गाची कमाल. निसर्गाने ही पांढरी शुभ्र फुले कशी बनवलेली आहेत. बघा मित्रांनो, किती सुंदर निसर्ग आहे. आकाशामध्ये ढग आलेले आहेत, ऊन पण आहे, गार हवा पण सुटलेली आहे आणि अशा या सुंदर निसर्गामधून मी स्कूटीवरून प्रवास करत निघालेलो आहे.
कच्चा रोड असल्यामुळे सांभाळून जावं लागत आहे. दगडावरून गाडी आपटत आहे आणि या ठिकाणी पाणी पण आहे मित्रांनो. बघा, एकदम स्वच्छ पाणी आहे. हे पाणी आपण पिऊ पण शकतो. आता आपण वरती जाऊन बघूया ही पांढरी शुभ्र फुले कशी फुललेली आहेत आणि त्या फुलांचा आकार कसा आहे, त्यांचा वास कसा येतोय, हे सर्व आपल्याला बघायचं आहे तिथं जाऊन. मित्रांनो, सह्याद्री पठाराच्या वरती एक असा भाग आहे, या ठिकाणी सर्वत्र पांढरी शुभ्र फुले फुललेले आहेत. बघा, लहान लहान फुले आहेत, पण ही फुले एवढी सुंदर आणि मस्त आहेत, काय सांगू तुम्हाला मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो मी हा फुलांचा इलाका, हा फुलांचा प्रदेश कसा आहे आणि या फुलांचा, या सह्याद्री पठारांचा आणि या सुंदर निसर्गाचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर प्रत्यक्षात तुम्हाला इथं यावं लागणार. कारण व्हिडिओमध्ये, मोबाईलमध्ये बघून या प्रदेशाचा अनुभव प्रत्यक्षात आपल्याला मिळत नाही. ही निसर्गाची कमाल आहे आणि ही फुले फक्त पावसाळ्यामध्ये फुलतात, तुम्हाला उन्हाळ्यामध्ये कुठेही फुले दिसणार नाहीत. लहान लहान फुले आहेत आणि फुलांचा एकदम वास मस्त येत आहे. अशा या सुंदर फुलांनी भरलेला प्रदेश मी आता तुम्हाला दाखवतो. ही फुले कशी आहेत आणि पांढरी शुभ्र सर्वत्र फुललेली आहेत. तर चला बघूया ह्या फुलांनी भरलेला प्रदेश कसा दिसतोय. बघा मित्रांनो, ही आहेत ती फुले मी तुम्हाला दाखवत आहे. ही पांढरी शुभ्र फुले लहान लहान आहेत आणि त्या फुलांच्या आधीमध्ये निळ्या कलरची फुले पण फुललेली आहेत. फुले लहान आहेत, पण जेव्हा आपण या फुलांना दुरून बघतो तेव्हा हा प्रदेश पूर्णपणे पांढरा शुभ्र दिसतो. बघा मित्रांनो, किती सुंदर वाटत आहे ना हा फुलांचा भाग. आणि ही फुले सर्वत्र फुललेले आहेत आणि जोपर्यंत पाऊस पडत राहतो तोपर्यंत ही फुले अशीच फुललेली असतात. या फुलांना आणि इथला निसर्ग बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं जणू काय निसर्गाने सह्याद्री पठाराच्या वरती हिरवीगार चादर पसरलेली आहे आणि या चादरीवरती पांढरे शुभ्र मोती पसरलेले आहेत. बघा मित्रांनो, किती सुंदर हा निसर्ग आहे आणि या सुंदर निसर्गामध्ये ही फुले फुललेली आहेत. बघू शकता तुम्ही, या सुंदर निसर्गामध्ये या म्हैसी गवत खाण्यासाठी आलेल्या आहेत आणि या ठिकाणी एक तळं देखील आहे. म्हैसींना गवत खाण्यासाठी इथे कुठेही कमी नाही, भरपूर गवत खाऊन म्हशी या तळ्यामध्ये जाऊन मस्त मजा करतात, पाणी पितात. बघा मित्रांनो, मी पुढे स्कूटी थांबवून या सह्याद्रीच्या पठारावर असलेली पांढरी शुभ्र फुले बघत आहे आणि तुम्हाला देखील दाखवत आहे. बघा मित्रांनो, असे सह्याद्री पठार तुम्हाला बघायचे असेल तर तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यामध्ये मसाई पठार आहे. या मसाई पठारावरती आल्यानंतर तुम्हाला सुंदर निसर्ग आणि या सुंदर निसर्गामध्ये फुललेली पांढरी शुभ्र फुले दिसतील. बघा किती मस्त हा निसर्ग आहे, बघू शकता तुम्ही. सर्वत्र पांढरी शुभ्र फुले आणि आकाशामध्ये पण पांढरे शुभ्र ढग आलेले आहेत. निळे आकाश आणि पांढरे ढग, असंच खाली पण हिरवेगार गवत आणि हिरव्यागार गवतामध्ये ही पांढरी आणि निळे फुले फुलल्यामुळे हा निसर्ग काय वाटतोय मित्रांनो. मी तुम्हाला सह्याद्री पठारावरती असलेली पांढरी शुभ्र फुले दाखवली. ही फुले बघण्यासाठी एकदम लहान आहेत, पण जेव्हा आपण दुरून या फुलांना बघतो तेव्हा सर्वत्र पांढरा शुभ्र प्रदेश दिसतो. बघा, सर्वत्र पांढरी शुभ्र फुले फुललेली आहेत. आणि आता मी या गवतावरून आणि या फुलांच्या वरून बिना चपलाचे चालत आहे. जेव्हा आपण या गवतावरून आणि या फुलावरून बिना चपलाचे चालतो तेव्हा आपल्याला असे वाटते जणू काय आपण मऊ मऊ गादीवरून चालत पुढे निघालेलो आहे. तर मित्रांनो, पावसाळ्यामध्ये हा अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतो. पाऊस अजून एक महिना आहे, तोपर्यंत तुम्ही सहपरिवार कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यामध्ये असलेले सह्याद्री पठार, या सह्याद्री पठाराला भेट द्या आणि इथला सुंदर निसर्ग बघा आणि या सुंदर निसर्गामध्ये असलेली ही पांढरी शुभ्र फुले बघा. या फुलामध्ये येऊन चाला, झोपा, मस्त एन्जॉय करा, कारण ही सह्याद्री आपल्याला खूप काही देते. जेव्हा आपण अशा निसर्गामध्ये येतो तेव्हा आपली काळजी, टेन्शन सर्व दूर होते. बघा मित्रांनो, किती सुंदर निसर्ग आहे. आणि या सह्याद्री पठाराच्या वरती सर्वत्र काळे पाषाण म्हणजे काळे दगड पसरलेले आहेत आणि ह्या काळ्या दगडांच्या वरती हे गवत आणि ही फुले फुललेले आहेत. ही निसर्गाची कमाल आहे आणि ही फक्त पावसाळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. तर मित्रांनो, आज मी सह्याद्री पठाराच्या वरती येऊन तुम्हाला हे सह्याद्री पठार दाखवले. या सह्याद्री पठारावरती फुललेली पांढरी शुभ्र फुले दाखवली, इथला सुंदर निसर्ग दाखवला आणि ह्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर कसा अनुभव येतो हे देखील दाखवले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नम पार्वती पते, हर हर महादेव.